650 काम आहे साहेब.
हां.
त्याच्यात काय झालं म्हणजे खाली इड आहे ना काळी माती, त्याच्यात 1250 पर्यंत रेटनं काम घेतलंय.
हां.
हा सरकारी पैसे भेटणार यांना. मग तिने काही पैसे स्वतः घातले आणि स्वतः घालून मग त्यांना वाटलं बा थोडं चांगलं होईल बा.
हम्म.
आता कसं इड आहे, दगड बिगडं टाकून काय उपयोगच नाही ना.
नाही, म्हणजे माणसं भेटत नाही तुम्हाला कामाला.
माणसं भेटले बी तर एक आज येतो उद्या येतो अशा चाटात राहत, त्याच्यामुळे स्वतःच कपडे बदलायचे आणि स्वतःच बिल घ्यायचं कामाला.
हे बघ, नमस्कार मित्रांनो, आज माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, आज आपण आलो एक छोटं 600-650 स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे, RCC full RCC मध्ये आणि पूर्ण काळ्या मातीत आहे, पूर्ण काळी माती आहे, म्हणजे खाली 10 फुटापर्यंत काळी माती आणि त्यामध्ये हे पूर्ण काम चालू आहे. आणि आता याचं ऑलरेडी म्हणजे फुटिंग झालेली आहे आणि आता कॉलम चालू आहे आणि वरती जे याचे ग्राउंड बीम्स वगैरे काम चालू आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण सायटिंग वगैरे गेलेली. तर आता याचं काम चालू आहे. आपण आता जे कॉन्ट्रॅक्टर आहे आणि जे स्वतः सेंटरिंगचं काम करतात त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांनी हे काम कसं घेतलंय आणि मटेरियल वगैरे कसं आहे किंवा त्यांचं काम कसं करणार आहे. चला या. आता यांचं फुटिंग झालेलं आहे. आपल्या ज्या नॉर्मल फुटिंग आहे याच्यामध्ये त्या फुटिंग झालेल्या आहे, जवळजवळ 1.25 फुटापर्यंत डेप्थ आहे आणि आता वरचं काम चालू आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी एक सायटिंग पण केलेली आहे. ही सायटिंग बघू शकता, ही जी फुटिंग आहे स्क्वेअर फुटिंग आहे आणि ही बघू शकता ही फुटिंग याची जाळी आहे. तर आपण यांना पूर्ण डिटेल विचारू, जाळीची साईज वगैरे काय कशी आहे. तर या ठिकाणी नमस्कार, हे आहे संतोष भाऊ.
नमस्कार साहेब. साहेब नमस्कार.
या ठिकाणी Sangamnerमध्ये यांचं काम चालतं, Sangamnerच्या आजूबाजूला हे काम करतात. तर आज जस्ट आपण या बाजूला जात होतो, आपण काय याचे कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा इंजिनियर नाही, जस्ट आपण या बाजूने चाललो होतो. तर आपण आपल्याला त्यांची साईड दिसली, तर आपण जस्ट त्यांचा एक रिव्ह्यू करणार आहे. तर आपल्या याच्यामध्ये कुठलाही रोल नाही, ते त्यांचे इंजिनियर कन्सल्टंट पण वेगळे आणि ते कॉन्ट्रॅक्टर्स होता, त्यामुळे आपण जस्ट त्यांच्याशी चर्चा करतोय.
रेडी.
तर संतोष भाऊ सांगा मला किती स्क्वेअर फीटचं काम आहे?
हे साहेब 24 फूट 3 इंच, 24 फूट 3 इंच 650 काम आहे साहेब.
हां.
त्याच्यात काय झालं म्हणजे खाली इड आहे ना काळी माती, 7 एक फूट खोल खड्डे गेले.
हां. 7. हां.
मग त्याच्यात काय केलं आपण, दगडाची पिशेस लावली गमडेंकून.
हां. ओके.
दगडाची पिशेस झाली त्यांच्याकडून सेंटरसाठी खाली कोब्यावानी करून घेतलं.
हां.
त्याच्यानंतर मग 4x4ची जाळी बांधली आपण.
ओके.
6 इंच सेंटर, 6-6 इंचचा सेंटर घेतला, 6 इंच येल मारले आणि 4x4ची जाळी घेतली आणि मग आपण अशा पद्धतीनं उभे केले.
हां. ओके. ओके. पण तुम्ही समजा जे तुमचं जे इंजिनियर त्यांनी जे स्टील डिझाईन दिली त्याप्रमाणेच करताय का?
हा साहेब जे सांगतील त्याच हिशोबानं काम करायचं. आपलं कसं आहे, दोन पैसे इकडं तिकडं पण काम क्वालिटीत द्यायचं.
हां, ओके. तर या ठिकाणी काय पूर्ण माती, म्हणजे तुम्ही जर इथं बघितलं पूर्ण खाली, तर खाली झूम इथं बघा, या ठिकाणी पूर्ण आता ऑलरेडी काय आता काय डी दोन जवळजवळ 1-1.5 फुटाची सोलिंग आहे, त्यामुळे आता तुम्हाला दिसणार नाही. आणि त्याच्यानंतर 1.25 फुटाची फुटिंग आहे, पण त्याच्या खाली पूर्ण माती, म्हणजे हा पूर्ण 10 फुटापर्यंत एक ब्लॅक कॉटन सॉईल आहे, म्हणजे काळी माती आहे. आणि तुम्हाला स्क्वेअर दिसेल, कुठे मुरून दिसणार नाही. आणि त्याच्या खाली शेड, म्हणजे एक फक्त मातीचा एक शेड चेंज होतो, तो लागल्यानंतर स्टॉप केलं होतं आणि त्यानंतर चालू केलं. आणि पूर्ण RCC मध्ये काम आहे. तर आता म्हणजे किती दिवस झाले तुम्हाला सुरू करून?
साहेब आपण हे 15 एक दिवस झाले असन.
हां.
आपण काय करतो, लय कामं नाही धरीत.
हां.
एक काम घेतलं ना पेडमध्ये काम द्यायचं, म्हणजे झटपट 5-6 महिन्यात.
हां.
हे लोकांवानी वर्ष 2 वर्ष लावायचेच नाही. एक काम प्रॉपर घेतलं का 5-6 महिन्यात रेडीच झालं पाहिजे.
ओके, तुम्ही स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे ना?
स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे, पण माणसं नसले भेटत नाही, त्याच्यामुळं स्वतः हात लागत.
नाही, ऍक्च्युअली चांगलं आहे, हे होत नाही जनरली.
हा,
जे स्वतः जे काम करतात, काय लोकांना कॉन्ट्रॅक्टर काम घेतात निघून जातात, पण हे स्वतः काम करतात, ही एक चांगली गोष्ट आहे.
अजून काही?
आणि किती दिवस झाले कामाला चालू करून?
15 एक दिवस झाले.
ओके, 15 दिवस झाले. आणि आता फुटिंग वगैरे, फुटिंग भरून किती दिवस झाले?
फुटिंग भरून कालचा दिवस गेला, परवा दिवशी भरली होती, त्याच्यावर लगेच कॉलम चालू केलेली.
हा, काही फुटिंग बाकी ना?
काही हा दोन एक बाकी आहे, पण काय झालं
बाकी वरती येऊन थोडी माहिती द्या आम्हाला. आता हे किती फुटिंग आहे सगळ्या,
या नऊ कॉलम आहे, 9 फुटिंग आहे.
किती कॉलम? हा, 9 कॉलम आहे. आणि आता किती झालेले आहे, किती बाकी आहे?
आता 6 कॉलम झाले, 2 फुटिंग वतायच्या राहिले.
ओके.
म्हणजे 6 कॉलम आज होतील, 3 कॉलम नंतर करायचे, म्हणजे उद्या होतील बुवा.
हा, ओके.
आज टाईम जादा झाला ना, त्याच्यामुळे.
हा, आणि काय म्हणजे माणसं भेटत नाही तुम्हाला कामाला?
माणसं भेटले बी तर एक आज येतो उद्या येतो अशा चाटा चालू राहत, त्याच्यामुळे स्वतःच कपडे बदलायचे आणि स्वतःच बिलगायचं कामाला.
हे लय महत्वाचं आहे. जनरली माणूस भेटले नाही तर काम बंद नाही ठेवायचं, स्वतः जो कॉन्ट्रॅक्टरला काम करावं लागतंय, पण काम.
हा, स्वतः आता पाहिजे. स्वतः कडक कपडे घालण्यापेक्षा स्वतः आईलचे थोडेफार हात करून स्वतः जर काम केलं ना, 2 रुपये आपल्याला राहत्या, त्याचा फायदा आपल्याला होतो.
हा, हा, ओके, म्हणजे काम पण बंद नाही.
काम पण बंद नाही, काम बी स्वतः सेंटर मेंटर वळमे बिळमे क्लिअर घेतले का काम सुद्धा सुपर होतं, म्हणजे कुठं काही फॉल्ट नाही.
आता बघा, ही साईट पण मारलेली आहे. पण हे
साईड बीट सेंटर मेंटर एकदम टकाटक करेल काम.
<laughs> म्हणजे जे स्वतः कॉन्ट्रॅक्टरच काम करताय, कारण आज आता गावची जत्रा पण आहे इथली ना, त्यामुळे.
हा, गावची जत्रा 2 दिवस आली, पण मग कसं आहे आपल्या तळातून कॉलम एकदा वर आली म्हणजे कसं आहे, माणसाला दिसाय बिसाय ऍक्टिव्ह वाटत.
हा. ओके, आणि तुम्ही काय कसं काम घेतलंय?
हे काम आहे ना आपण साहेब फडशी बिडशी नाही, याच्यात 1250 पर्यंत रेटनं काम घेतलंय.
ओके, स्ट्रक्चर स्ट्रक्चर
म्हणजे प्लॅस्टर बांधकाम, हा ते टेक्चर करून द्यायचं, फडशी बिडशी त्यांचं काम ते नंतर करणार.
₹1250 per square feet.
हा, 1400 1450 ना डायरेक्ट आपण फडशी कुलूप लावून काम चालू केले.
हा, म्हणजे लॉक अँड की ते पण करता तुम्ही?
हा, ते करते असं त्यांनी साहेबाचा प्लॅन घ्या किंवा आपले कुणा प्लॅन घ्या, काही अडचण नाही, आपण सुद्धा सेंटर देतो. आणि पण कसं ते त्याची डिझाईनची आवड, कोणाला काय आवडतं कोणाला काय आवडतं त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्यांना डिझाईन दिली तरी चला ती.
ठीक आहे, म्हणजे ₹1250 पर स्क्वेअर फीटनी काम आहे.
हा हा
आणि किती एरिया आहे आता सध्या, सध्याचं किती आहे? एक फ्लोर आहे,
हा, एक वन BHKची थोडक्यात.
1 BHK किती स्क्वेअर फीटचा आहे?
हा, हे 650 काम.
याचा प्लॅन पण तुम्हाला ऍक्च्युअली स्क्रीनवर बघायला मिळेल. तुम्ही प्लॅन पण बघा की 650 छोट्या याच्यामध्ये बसवला, अट्रॅक्टिव्ह आहे, कारण छोट्या याच्यामध्ये थोडं कॉम्पॅक्ट आहे, पण मग 600 650 स्क्वेअर फीट मध्ये 1 BHK.
पैशाच्या बडजा
हा, बजेटचा पण इश्यू आहे, ज्यांचं कमी बजेट प्लॅनिंग आहे आणि त्यांना RCC काम करायचं आहे, तर ते अशा ज्यांना 1 BHK 600 650, जर 2 BHK 700 750 800 square feet पर्यंत 2 BHK पण होतो.
2 BHK.
मग त्या आणि बंगला त्याचं कसं इलिव्हेशनचा काय फरक नाही पडत, कसा 3D design असलं
हा, कसा डिझाईन कसं देऊ आपण, त्याला काय अडचण नाही.
त्याला नाही फरक पडत, म्हणजे रेटमध्ये जास्त फरक नाही पडत.
हा, कसं हा रेटमध्ये काही एवढा विशेष फरक नाही पडणार.
ओके, म्हणजे यांचे इंजिनियर, यांनी यांचे काय म्हणजे जे ओनर आहे त्यांनी इंजिनियर पण त्यांचे आहे, त्यांनी इंजिनिअरिंग प्लॅन दिलेला आहे, स्टील डिझाईन दिलेलं आहे आणि 3D पण दिलेलं आहे, त्या हिशोबाने हे काम.
हा, त्या डिझाईन सगळं साहेबांचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही अडचण नाही, त्यांनी सांगायचं ते काम कर.
हा, ओके ओके. आणि या इकडे आता बघू शकता तुम्ही, माती कुठंच मुरुम दिसणार आहे तुम्हाला. हे बाजूला बघा, सगळे मातीचे गंज आहे, काळ्या माती पूर्ण वावरात, जी वावरात काळी माती असते आणि ती काळ्या मातीची गंज आहे. आणि या बाजूला जर तुम्ही तिकडे बघितलं तर ते पूर्ण दगड आहे, सोलिंगसाठी जे दगड आहे ते दगड वापरले. त्यामुळे अशा काही काही ठिकाणी असतं का तिथं मुरुमच नसतो आणि काम करणं खूप चॅलेंजिंग होतं. त्या भागात देखील 7-8 फुटापर्यंत खड्डे करून सोलिंग लावून नंतर फुटिंगचे डी भरून चालू आहे.
आणि मटेरियल बिटेरियल म्हणजे तुम्ही आणताय तर ते तुमचं मटेरियल पण आता समजा वाळू खडी वगैरे आर्टिफिशियल सँड पण आणलेली आहे, ती पण आपण बघूच. आणि वाळू पण आहे. आता वाळू वगैरे काय रेट चालू आहे इकडे वाळूचा?
वाळू साहेब 35,000 रुपये गाडी आहे सर.
किती प्राची?
सहा ब्रास सांगा ते.
हा,
मग आता ते थोडी कमी जास्त राहते, सांगितले तेवढी तर राहणार नाहीच आहे, राहणारच नाही.
नाही नाही, तेवढं नाही राहत, ती कमीच राहणार.
दोन ब्रास सांगितले, दीडच भरा ती.
हां, ओके. आणि आता हे कसं, आता तुमची जी पुढची ते काही काही बाकी बाकी भरणार, आज किती भरणार आहे फुटिंग?
आज सहा एक कॉलम करायचे, तीन कॉलम उद्याशाला राहतील.
हां, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर नाही, त्यांनी स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे, 4 साईड चालू आहे, पण मग लेबर नसल्यामुळे स्वतः काम करताय. म्हणजे आज सुद्धा माणसं आहे. लोक म्हणतात UP Bihar बाकीच्या माणसं आणावं लागत्या, पण काम नसले मालकाला सुद्धा स्वतः ओनरला सुद्धा काम करावं लागतं, असं आहे.
मालकाला सुद्धा स्वतः सुद्धा बिल घ्यावं लागत.
तर हाय ठीक आहे, 650 sqft एक छोटा प्रोजेक्ट आहे, म्हणजे छोटा बंगला आहे. आणि त्यांनी 1250 घेतलेलं, ज्यांचं कमी बजेट आहे, Sangamnerच्या भागामध्ये जे काम करत आहेत, Sangamnerच्या आजूबाजूच्या भागामध्ये, तर ते त्यांचा नंबर आम्ही देतो तुम्हाला, तुम्ही नंबर संपर्क साधू शकता. आणि जसे कसे ज्यांचं लो बजेटचे काम आहे, आता याच्यामध्ये काय काही समजा गव्हर्नमेंटचे PMAYचे काही पैसे असतात ते टाकून जर त्यांना काही करायचं असेल, 1.5-2 लाख गव्हर्नमेंटचे मिळून जर तुम्हाला छोट्या घर बांधायचं, तुम्ही अशा प्रकारचा एखादा तसं आहे का?
हा, करायचं असलं तरी जमन. यांचं बी असं साहेब, यांचं बी हा सरकारी पैसे भेटणार यांना. मग तिने काही पैसे स्वतः घातले आणि स्वतः घालून मग त्यांना वाटलं बा थोडं चांगलं होईल बा. आता कसं इडं हे दगड बिगडं टाकून काय उपयोगच नाही ना, खाली हे निभारच लागणार आहे तेव्हा ते काम.
नाही नाही नाही, यांचं पहिलं काय होतं, मालकाचं प्लॅन पहिले साधं होतं ना?
साधा होता पहिला त्यांचा प्लॅन साधा होता, पण इकडं खड्डे खोल जात असल्यामुळे ते म्हणे दगडाचे पायाला बेले हे करण्यापेक्षा डायरेक्ट कॉलम बिलम घेऊन ती एकदम टकाटक होऊन जाईल.
नाही, हा, नाही, हा, पैसे एकदाच जाता पण.
हा, पैसे एकदाच जातील, परत तीनदा तीनदा पाहायची गरजच नाही. तसे सरकारचे बी म्हणजे चांगले आहे बुवा, सरकारचे बी किंवा चांगले आहे आपल्याला. हा
म्हणजे ते हाऊसिंग प्रधानमंत्री आवास योजनेचे पण थोडेफार पैसे भेटून काही पैसे घरातून लावले की बंगला आणि चांगला बंगला खडी पण तुम्ही बघू शकता, त्याच्यामुळं हे होईल.
हा, पैसे भेटून गरिबांचे बी.
आणि आता इथे खडी आहे, आर्टिफिशियल सँड पण आहे आणि वाळू पण आहे. म्हणजे बांधकामासाठी जे आहे ते आर्टिफिशियल सँड आणि जे कॉन्क्रीट आहे त्यासाठी आपली नदीची वाळू वापरली जाते.
हा, नदीची वाळू, नदीची वाळू, नदीची वाळू.
नदी वाळू वापरतो ना, सेंटर लाईन वगैरे पण आहे प्रॉपर. म्हणजे हाय लेवल बघितलं आपण, काय डीप आता सगळं बघितलं नाही इथं, जस्ट आपल्याला साईट आवडली, त्यांचं काम आपण जस्ट जाताना आपल्याला दिसलं म्हणून आपण जस्ट बघितलं, तर ते बघू शकता त्यांचं म्हणजे पूर्ण लाईन वगैरे आहे. आणि जे आता आपण फक्त जस्ट त्यांचा जो सेंटर लाईन बघितलं त्याप्रमाणे जसे अलाइनमेंट आहे कॉलमची प्रत्येक, ती पण व्यवस्थित आहे आणि फुटिंगची साईज पण सफिशियंट आहे. बाकीचं काम पण ते चालूच आहे. ठीक आहे संतोष सबू, आम्हाला तुम्ही आज वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि
नाही नाही साहेब, असेच येत जा, थोडंफार चुका पुका आमच्या कुणा झाल्या तर सांगत जा, आम्हाला बी आनंद वाटलं.
नाही, चुका झाल्या तर आम्ही 100% सांगतो. आम्ही गेलो ना म्हणजे आम्हाला काय पेड आपण काय करत नाही, त्यामुळे तुम्ही आला ना मिस्टेक झाली तर आपल्या चॅनलला बरेचसे मिस्टेकचे व्हिडिओ आहे, तुम्हाला जर राहिलं आम्ही 100% सांगणार की हे तर तुमचं चुकलेलं आहे.
हा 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 हा. तशी काही चूक नाही साहेब आमची.
तर तसं नाही, तुम्हाला जी एक होती ती सांगितली मी.
हा हा हा, ओके.
ठीक आहे, चला धन्यवाद.
हा.